नमस्कार, मी सर्जेराव साळवे, Star India 1 मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
नारायणदास गडाच्या विकासासाठी सदैव कटिबद्ध आमदार मोनिकाताई राजळे. काल्याच्या कीर्तनाने नारायणदास गडावरील अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता. शेवगाव तालुक्यातील बालम टाकळी आणि शेकोटे बुद्रुक या दोन्ही गावच्या शिवारात असणाऱ्या या ओसाड माळरानावर पूर्वी काहीही नव्हते. अशा या ठिकाणी गेल्या 4 वर्षांपासून महंत बालकदास महाराज वास्तव्यास असून त्यांच्या पदस्पर्शाने ही भूमी पावन झाली आहे. या गडामुळे या परिसरातील एक प्रकारचे वैभव प्राप्त झाले असून या भागात नारायणदास महाराजांना मानणारा भक्तवर्ग आणि महंत बालकदास महाराज यांची सेवा करणारा भक्तांचा ओघ दिवसेंदिवस वाढत असून या अखंड हरिनाम सप्ताहानिमित्त अशा या ओसाड माळरानावर एवढ्या मोठ्या संख्येनं जमलेले भाविक भक्त यांचे मूर्तिमंत उदाहरण आहे. निश्चितच येणाऱ्या काळात या गडाची सेवा करून गडाच्या भौतिक विकासासाठी आम्ही सदैव कटिबद्ध राहू आणि गडाचा सर्वांगीण विकास करू, असे प्रतिपादन शेवगाव पाथर्डीच्या आमदार मोनिकाताई राजळे यांनी केले. शेवगाव तालुक्यातील बालम टाकळी येथे श्री क्षेत्र नारायणदास गड येथे सुरू असलेल्या नारायणदास महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त गडाचे मठाधिपती महंत बालकदास महाराज यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या 7 दिवसीय अखंड हरिनाम सप्ताहाच्या काल्याच्या कीर्तनात शेवगाव पाथर्डी आमदार मोनिकाताई राजळे यांनी दर्शनास हजेरी लावली. यावेळी त्या बोलत होत्या.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. आपल्या आज मौजे नारायणदास गड बालम टाकळी शेकटे या ठिकाणी पूज्य वैकुंठवासी नारायणदास बाबा यांचा आठवा पुण्यतिथी सोहळा सर्व भक्तमंडळीच्या हजेरीने, सहकार्याने, दानाने, तनाने, मनाने, धनाने सर्व सेवा करून आनंदात पार पडलेला आहे. आपल्या या कार्यक्रमामध्ये आपल्या परिसरातील पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी हजेरी लावलेली आहे आणि तसेच आपले शेवगावचे असणारे आमदार मोनिकाताई राजळे यांनी ही देखील आपल्या गडावर हजेरी लावलेली आहे आणि त्यांनी आपल्या गडासाठी रोड करून देऊ असा शब्द दिलेला आहे आणि सर्व भाविकांनी या ठिकाणी हजेरी लावलेली आहे. या ठिकाणी जंगल में मंगल हो गया असं तर म्हणतोच ना आपण, त्याप्रमाणे जंगलामध्ये मंगल झालेला आहे आणि बाबाचा सोहळा सर्वांच्या सहकार्याने आनंदात पार पडलेला आहे. आमचे पत्रकार इसाक भाई शेख असतील, आमच्या गावातील बालम टाकळी, शेकटा, सोनविहीर, पवळाची वाडी, उमापूर या सर्व भाविक भक्तांनी हजेरी लावून आनंदात सोहळा पार पाडलेला आहे.